फिर्यादी श्री निखिल प्रदीप दर्यानानी यांची दिनांक चार चार दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या वेळी काठेगल्ली सिग्नल येथे क्रा त्यांचे क्रेटा वाहनात दोन अनोळखी इसम बळजबरीने बसून त्यांना गन दाखवून मारून टाकण्याची धमकी देऊन फिर्यादी यांच्याकडे एक कोटी रुपयाची खंडणी मागितली. त्यानंतर फिर्यादी यांना डिकॅथलॉन मुंबई हायवे येथे घेऊन जाऊन आरोपींनी त्यांच्या क्रेटा कारमधून उतरवून बलेनो कारमध्ये बळजबरीने बसून घोटी कळसुबाईचे शिखराकडे जाणाऱ्या रोडवर सुनसान जागी नेऊन फिर्यादी यांना गाडीच्या खाली उतरवून आरोपितांनी त्यांच्याकडील गनने हवेत व जमिनीवर दोन गोळ्या फायर केल्या व जबरदस्तीने पैसे देण्यास भाग पाडल्याने फिर्यादी यांच्या भावाने आरोपितांच्या साथीदारास खंडणी स्वरूपात पंधरा लाख रुपये दिले म्हणून मुंबई नाका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सोळा ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे चाळीस दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीन पाच सब भारतीय हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस, सत्तावीस दोन दिनांक पाच चार दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यातील आरोपी सराईत गुन्हेगार असल्याने व गुन्ह्याचे गांभीर्य पाहता सदर गुन्ह्यात मोक्का कायद्यान्वये कलम वाढ करण्यात आली आहे. सदर गंभीर गुन्ह्या स्वरूपाच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपी शाकीर पठाण यास तात्काळ अटक करण्याबाबत महाश्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी गुंडाविरोधी पथकात यांना आदेश केले होते. त्या अनुषंगाने सदर गंभीर गुन्ह्यातील पाहिजे आरोपीचा शोध घेत असताना गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना माहिती मिळाली की गुन्ह्यातील आरोपी शाकीर पठाण हा पंधरा दिवसापूर्वी लोणावळा येथून कोकण किनारपट्टी फिरायला गेला होता. सदरची माहिती महाश्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक आयुक्त गुन्हे शाखा, मान्य संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडविरोधी पथकाचे पोलीस अंमलदारसह लोणावळा, जिल्हा पुणे व कोकण किनारपट्टी या भागात आरोपिताचा शोध घेतला असता आरोपी शाकीर पठाण हा टोयोटा कंपनीच्या ग्लांझा गाडी वापरत असून तो जिल्हा संभाजीनगर येथे राहत असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी गुंडाविरोधी पथकाचे विजय सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, घनश्याम महाले असे तात्काळ जिल्हा संभाजीनगर येथे रवाना झाले. जिल्हा संभाजीनगर येथे स्थानिक लोक व गुन्हेगारांकडून माहिती मिळाली की पाहिजे आरोपी शाकीर पठाण हा एक ठिकाणी राहत नसून तो चाळीसगाव, मालेगाव व संभाजीनगर येथे फिरस्ता असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार मालेगाव, चाळीसगाव, संभाजीनगर येथे सापळा रचला असता दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री पीर मुसा कादरी बाबा दर्गा, पाटणादेवी रस्ता, चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथे शाकीर नासीर पठाण उर्फ मोठा पठाण, वय पस्तीस वर्षे, राहणार एम एक्कावन्न एस एफ एक बावीस ऑब्लिक तीन, नंदनवन चौक, उत्तमनगर, सिडको, नाशिक यास त्याच्या ताब्यातील गुन्ह्यात वापरलेले चारचाकी टॉयोटो ग्लान्झा वाहन क्रमांक एम एच अकरा डी डी एकवीस झिरो एक सह शितापीने ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी नाशिक येथे आणून मुंबई नाका पोलीस ठाणे, नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार राहुल सोनवणे, पोलीस नाईक नितीन आगोणे, पोलीस अंमलदार कल्पेश पगारे यांनी ही कामगिरी केली आहे. चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.